आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग एस एम ग्रुप संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ सहाशे ते साडेआठशे स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. एस एम ग्रुप, सत्त्याण्णव पाचशे एक त्र्याण्णव नऊशे एक.
आपल्या समोर आपण कोणाला कमी समजत नाही. महाविकास आघाडीच्या माध्यमातून काय ज्याला उभं राहायचंय, ज्याला उभं राहायचं मी त्यांच्याशी बोललो, ते म्हणतात तुमचेच लोक म्हणतात आम्ही तुमच्या पाठीमागे अंधारात राहू, तुम्ही फक्त उभे राहा. आता सगळं आपल्याला माहिती, पण आता करणार काय? तर आता जे जसं चालू आहे तसं बाबा, मी तर बाबांच्या भरोश्यावर चालतो. आणि काही एकनिष्ठ कार्यकर्ते असे आहेत ज्यांना काही नको, निस्वार्थ प्रेम करणारे लोक या शिर्डीमध्ये जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत विखे पाटलांचा झेंडा या शिर्डीमध्ये कायम राहणार. आणि मला विश्वास आहे की त्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या आधारावर आपण राजकारण करू, करत आलेलो आहोत. आपल्या पाठीमागं महायुती सरकार आहे, महायुती सरकारमुळं आपण मंत्री आहोत आणि आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये या शिर्डीमध्ये विकासात्मक कामं, महायुती सरकारच्या याच्यामध्ये विकासात्मक कामं आपण करत राहू. तर आपण सर्वजण आलात, माझी परत एकदा विनंती आहे की कार्यक्रम संपल्यानंतर मी कोणालाही व्यक्तिगत भेटणार नाही. तुम्ही काम सांगायला मला भेटत असाल भेटा, उमेदवारी सांगायला कोणीही जरी भेटलं तरी दुर्दैवाने मग मला कदाचित तुम्हाला मिळणार असेल आणि ते कट होईल, तर ती बाब तुम्हाला परवडणारी असती, बरोबर रमेश भाऊ? त्यामुळे रमेश भाऊ गपचूप आले बसल्यानंतर गपचूप हळूच बाहेर जाणार, त्या अजिबात बाहेर अरे अरे मला भानगडीतच पडायचं आहे, मला संपर्कच नको. तर उमेदवारी मागावं लागली पाहिजे. ज्यांना उमेदवारी मागावी लागते ना, समजून घ्यायचं की तुमचं कर्तृत्व एवढं नाही की तुमचा नेता तुम्हाला ओळखू शकला नाही. उमेदवारी मागायची गरजच पडली नाही पाहिजे, तुमचं काम बोललं पाहिजे. आज मी कुठं यदा कदाचित उद्या लोकसभेची जागा आरक्षित मधून उठली तर मी तर पक्षाचा एकनिष्ठ कार्यकर्ता आहे.
काम असं करणार की माननीय मुख्यमंत्री महोदय मला बोलून घेतील की सुजय तुझं काम चांगलं आहे, आता तू आमचा उमेदवार, हे कामातून सिद्ध करावं लागतं. मी रोज जाऊन वर्षा बंगल्यावर बसून म्हणू शकत नाही की साहेब मला हे पण द्या हे पण द्या, मागणार काहीच मिळत नाही. स्वकष्टाने कमवावं लागतं आणि म्हणून ज्या ज्या लोकांनी स्वकष्टाने ते कमवलंय त्या लोकांना आपण संधी देण्याचा प्रयत्न करू. बाकीचे लोक देखील महत्त्वाचे आहेत, पण दुर्दैवाने जागा तेवढ्या असल्यामुळं काही लोक डावलले जातील, काही लोक नाराज होतील. तर नाराज लोकांना मी विनंती करेल की नाराजी मनामध्ये धरू नका. तुम्हाला संधी मिळाली असेल, दोनदा मिळाली, काही लोकांना तीनदा मिळाली, अजूनही आपल्याला वाटतं की मीच असेल तर मग शिर्डीमध्ये मला असं वाटतं आज जो बिचारा बावीस वर्षापासून बावीस वर्षाचा असेल, भाषण ऐकत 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 आज जर तरुण लोकांना ऍडजस्ट करायला राजूभाऊ आपण सुरू केलं तरी सुद्धा इथं बसलेले निम्मे पोरं पासष्टला पोहोचले तरी नंबर लागणार नाही. ज्येष्ठांना डावलून चालणार नाही. प्रत्येक व्यक्तीला बरोबर घेऊन आपल्याला जायचं आहे. तर मला पूर्ण विश्वास आहे की आपण सगळेजण तो विश्वास जो माननीय नामदार साहेबांवर दाखवला असेल त्या विश्वासाला सार्थ ठरेल असंच या संघटनेचा प्रत्येक कार्यकर्ता काम करेल. आपण सर्वजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. घरी गेल्यानंतर शांततेत झोप घ्या, पळू नका, वॉर्डमध्ये फिरू नका, सतरा तारखेपर्यंत थांबा अशी माझी विनंती आहे. फिरले आणि सतरा तारखेनंतर काही गडबड झाली तर त्याची जबाबदारी मी घेऊ शकत नाही. मग मी तुम्हाला एक नेता म्हणून नाही पण एक डॉक्टर म्हणून निश्चित तुमचा उपचार करेल एवढं मी खात्री देतो. आपण सर्वजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. परत एकदा या समितीने जे काम मागच्या दहा दिवसामध्ये केलं त्या समिती सदस्यांचे देखील आभार मानतो.
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.